नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन, म्हणजे थोडक्यात ज्योतिषीय कुंडलीशास्त्रा संदर्भातून प्रबोधन. मंडळी, आपल्या जीवनातील यश अपयश, सुख दुःख या सगळ्याला आपल्याला सामोरे जायचंच असतं. सुख जरी मिळालं तरी ते पचवता आलं पाहिजे, त्याला स्थिरता लाभ म्हणजे स्थिरता प्रदान करता आली पाहिजे. अपयश आलं ते अपयश देखील पचवता आलं पाहिजे, त्या अपयशाला लीलया हाताळता आलं पाहिजे आणि त्या अपयशातून यशाकडे वाटचाल करता आली पाहिजे. आता ह्या गोष्टी ज्या आहेत, यश अपयश, हे आपल्या जीवनातील प्रत्येक विषयांवरती लागू होतं. बरोबर? शारीरिक, आर्थिक, मानसिक, कौटुंबिक, प्रापंचिक, शैक्षणिक सगळ्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या विषयांमधलं यश आपण आनंदाने उपभोगतो. आपल्याला काळजी असते किंवा आपल्याला त्रास जाणवत असतो तो नकारात्मक किंवा अपयशाचा. बघा, अर्धे अधिक अपयशी निर्णय, अर्धे अधिक अपयश, नुकसान, त्रास हा आपल्या निर्णयामधल्या न्यूनतेमुळे समोर येतो. निर्णय क्षमतेतली कमतरता तिथे जाणवते आणि त्या निर्णय क्षमतेतल्या कमतरतेमुळे आपल्याला त्या नुकसानीला सामोरे जावं लागतं, त्या अपयशाला सामोरे जावं लागतं. येते लक्षात? कळत नकळत आपल्याकडनं निर्णय घेताना, निर्णय देताना ज्या काही म्हणजे कमतरतेतून ज्या काही चुका घडतात त्यालाच म्हणजे ज्या चुका घडल्यानंतर जे समोर येतं त्याला आपण नुकसान म्हणतो, अपयश म्हणतो. पण नेमकं हेच यश अपयश नकळत टाळण्यासाठी किंवा नकळत त्याच्यामध्ये सुधार घडवण्यासाठी तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र कुंडलीमधून, तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीमधून, तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्राच्या ठेवणीमधून अगोदर सांगून, म्हणजे पहिल्यापासून सांगितलेलं आहे, तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्रानुसार कुठली कुठली नक्षत्र अशुभ ठरणार आहेत हे सांगून ठेवलेलं आहे, फक्त त्याची माहिती आपण घेतलेली नाही आहे. ठीक आहे, तुम्ही माहिती घेत बसू नका, पण तुमची इच्छा आहे की नाही की मला कळत नकळत कुठलंही नुकसान होऊ नये किंवा त्या नुकसान होणाऱ्या नुकसानाला मी तिथल्या तिथे बरोबर संतुलित राखू शकतो किंवा त्याला टाळू शकतो, होणाऱ्या नुकसानीला टाळू शकतो आपण. हे कसं शक्य आहे? तर हे तुम्हाला शक्य करून दिलेलं आहे तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीने. आणि ही शक्यता मूर्त स्वरूपात उतरवायची असेल, प्रत्यक्षात त्याचा अनुभव घ्यायचा असेल, तर प्रत्येकाने आपापल्या जन्मनक्षत्राचं तेलार्क वापरायला सुरुवात करा. त्या तेलार्कामध्ये ज्या आयुर्वेदिक वनस्पतींचा किंवा नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांच्या वनस्पतींचा अर्क आहे, तो अर्क म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं स्रोत आहे. ते तुमचं शरीर, मन, बुद्धी, विचार आणि निर्णय क्षमता ज्या ऊर्जेवरती चालते, सकारात्मक दृष्टीने कार्यरत राहते, त्या ऊर्जेशी संबंधित त्या तेलार्कामध्ये कंटेंट्स आहेत. तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये कुठल्याही विषयाच्या माध्यमातून, कुठल्याही व्यक्तीसंदर्भातून, कुठल्याही प्रसंग संदर्भातून किंवा कुठल्याही स्थान संदर्भातून तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या ऊर्जा जर तुमच्यावरती परिणाम करत असतील तर त्या ऊर्जा परिणामांना तिथल्या तिथे शुद्ध संतुलित राखायचं काम ह्या दिव्य ऊर्जा तेलार्कामधून घडणार आहे. अनुभव घेऊन बघा. प्रत्येकानं आपापल्या जन्मनक्षत्राचं तेलार्क वापरायला सुरुवात करा. त्याने काय होईल, तुमच्या दैनंदिन जीवनातील जी वेगवेगळ्या विषयांवरती, वेगवेगळ्या विषय संदर्भातून तुम्हाला जे निर्णय घ्यायचेत, निर्णय समोर घ्यायचेत, निर्णय द्यायचेत, घ्यायचेत, त्या निर्णयामध्ये एक सकारात्मक भाव निर्माण होईल, सकारात्मक दिशा तुम्हाला त्याच्यातून साधता येईल. येते लक्षात? बाकी काही डोक्याचा विचार करू नका.
दहावीला 53 की 63% घेणारा मुलगा बारावीला 91% मार्क्स घेतोय. ह्याच्या मागचं गमक काय? तर त्या मुलाने 11वीपासून त्याला गरजेच्या ठरणाऱ्या सकारात्मक ऊर्जेसाठी त्याच्या जन्मनक्षत्राचं तेलार्क वापरायला सुरुवात केली. त्याच्या अंगातला जो आळस आहे तो दूर झाला, त्याची एकाग्रता वाढू लागली आणि त्याच्या अभ्यासाच्या वेळेचं शेड्युलिंग म्हणजे त्याचं नियोजन हे त्याचं त्याला सुदृढ राखता आलं. वेळापत्रक त्याने खूप उत्तमरित्या त्याला सांभाळता आलं आणि ते सांभाळताना ज्या सकारात्मक भावाने, ज्या सकारात्मक दृष्टिकोनातून त्याला ते सगळं हँडल करता आलं, म्हणून त्याला दहावी म्हणजे दहावी म्हटलं म्हणण्यापेक्षा 11वीला असतानापासून त्याने चालू केलं. एका वर्षामध्ये ह्या तेलार्काच्या वापरातून त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्या सगळ्या त्याच्या रूपरेखेमध्ये, त्याच्या स्वभावामध्ये, त्याच्या निर्णय क्षमतेमध्ये, त्याच्या एकाग्रतेमध्ये फरक पडला की नाही? आणि असाच सकारात्मक फरक आपल्याला प्रत्येकाला अपेक्षित असतो. मग तो फरक आता हा उदाहरण दिलं हे मुलाच्या शैक्षणिक पातळी म्हणजे शैक्षणिक विषयासंदर्भात दिले. अशीच उदाहरणं म्हणजे असाच प्रकारे आपल्या जीवनात विषय वेगवेगळे असतात ना. घरामध्ये क्लेश असणे, वैवाहिक सौख्यामध्ये अडचणी असणे, संतती सौख्यामध्ये अडचणी असणे, आर्थिक सुबत्तेमध्ये अडचणी येणे, शैक्षणिक तर आहेच, शारीरिक व्याधींवरती अडचणी असणे, या सगळ्यांच्या मुळाशी काय आहे तर तुम्हाला त्या त्या वेळेसील नकारात्मक भूमिकेला सामोरे जाणे आणि त्या नकारात्मकतेला सामोरे जाताना तुमच्यासाठी उपयुक्त असलेली सकारात्मक ऊर्जा तुम्हाला राखता यावी. हीच सकारात्मक भूमिकेतली सकारात्मक ऊर्जा तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र तेलार्कामधून सातत्याने मिळत राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्राचं तेलार्क दैनंदिन पातळीवरती वापरायचं आहे. वापरून बघा आणि आपल्या जीवनाला एक सकारात्मक कलाटणी देऊन पहा.
प्राप्त जीवन हे सुंदर, समाधानी, शांत आणि यशस्वीपणे अगदी आत्मविश्वासाने पुढे घेऊन चला. प्रत्येकानं आपापल्या जन्म नक्षत्राचं तेलार्क वापरा. तेलार्का संदर्भातून सविस्तर माहिती आणि सविस्तर त्याचा सदुपयोग कसा करायचा हे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला त्या नंबरला संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. येते लक्षात? दिव्य ऊर्जा नावातच दिव्य ऊर्जा आहे, त्याचा सदुपयोग साधा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या दिव्य ऊर्जा ज्योतिष प्रबोधन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांना शेअर करा. शुभम भवतु. नमो आदेश.